परत माघारी येत आहे. पाच तास तुम्ही नेमकं कोणत्या कंपनीला दूध घालता बुवा? तुमची कंपनी तरी कोणती बुवा? डेअरी नेमकी अशी पाच तास दूध घालायला लागतात का? अहो दूध घालणं पंधरा मिनिटाचं काम आहे, म्हणतो अर्धा तास एक तास, पाच पाच तास माणसं गावात फक्त कुटाळक्या. ह्याचं असं झालं, ह्या टोळीत दहा मिनिटं, त्या टोळीत दहा मिनिटं, इकडं वाचवाच करीन तिकडं फडफड करीन. अमेरिकेत ही चालले आणि जपानमध्ये, अरे रानात गावात उगवले ती काढ. अमेरिकन जपान त्या लेवलची लई मानसिक समस्या सोडवायला नुसत्या गप्पा, बाकी काहीच नाही. अरे सात ते बारा मध्ये काम किती करावं त्या महिला मंडळाकडून शिका. स्वतः उठून स्वतःच आवरून, मुलाचं मुलीचं आवरून, मुलीची वेणी फणी करून, पोराचा डबा बांधून, पोरगा मुलगी शाळेत, सासू सासऱ्याचा आवरून डबा बांधून अकराला ते रानात, आणि ह्यो बारा वाजता येतो, लिंबाखाली बसतो दहा पाठी वाडा जेवाय. आणि तो काय बराशी टाकून आला, तो पण गप्पाच हाणल्या ते गावात. तुला गप्पाला एवढ्या भुका लागल्या का? ही फक्त महिलांनीच काम करू जाणं, म्हणून त्या साक्षात लक्ष्मी. हे तुकोबारायांना सुद्धा महिलांचं कळालं अंतःकरण म्हणून वर्णन केलं. पाय लक्ष्मीचे हाती.